बघा, या प्रश्नाच्या आधी काय करू आपण, तुम्हाला एक डेमो दाखवतो, बरोबर आहे. एक जानेवारीला मी एक मॅरेथॉन घेऊन येतोय. येणाऱ्या ज्या काही एक्झाम्स आहेत याच्यासाठी एक महत्वाचं मॅरेथॉन घेऊन येतोय, बरोबर आहे. ओके, मॅरेथॉन घेऊन येतोय. कोणतं मॅरेथॉन आहे बघा, येणाऱ्या एक जानेवारी पासून, एक जानेवारीला, एक जानेवारीला, आता एक जानेवारीला काय वार आहे बरं बघतो मी, थांब दोन मिनिटं लक्ष दे. हम्म, बरोबर आहे का नाही? सोमवार आहे का? बरं ठीक आहे. एक जानेवारीला काय आहे? सोमवार आहे, बरोबर आहे, सोमवार. ठीक आहे, हा सोमवार आहे. या दिवशी मी येणारी जी काही तुमची दारूबंदी, बरोबर आहे, दारूबंदी, त्यानंतर हा एस एस सी जीडी, बरोबर आहे, एस एस सी जीडी, सर्व प्रश्न हे एस एस सी जीडीचेच असतील, ज्याचा फायदा टीसीएस ने घेतलेला आहे, दारूबंदीला होईल. येणारी काही तुमची पोलीस भरती येईल का नाही माहित नाही, बरोबर आहे, पोलीस भरती, अदर काही तुमच्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यासाठी त्यासाठी एक महत्वाचं चार ते चार प्लस चार किंवा पाच तासाचं मॅरेथॉन घेऊन येतोय. काय मॅरेथॉन घेऊन येतोय. आणि याच्यावर ह्या मॅरेथॉन मध्ये एक टॉपिक डिझाईन केलेला आहे. काय टॉपिक डिझाईन केलेला आहे, तो म्हणजे कोणता? तो म्हणजे कोणता? सरळ व्याज. सर म्हणे सरळ व्याज लय सोपा आहे, बरोबर आहे, सरळ व्याज, बरोबर आहे, सिंपल इंटरेस्ट, चार ते पाच तासाचं. माझी बॅच संपली, बॅच मध्ये संपलेला आहे, पण माझ्या बॅचची पोरं सुद्धा हे बघतील. हे चार ते पाच तासाचं जे मॅरेथॉन आहे याचं टायमिंग साठी मी टेलिग्रामला माहिती देईल किती वाजता असेल ते. ओके, किती वाजता असणार आहे ते. याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही येणाऱ्या परीक्षेमध्ये. उदाहरण उदाहरणार्थ एक डेमो तुम्हाला देतो, एक दोन प्रश्न तुम्हाला देतो, बघूया किती जण सोडवतायत आणि त्याची ट्रिक तुम्हाला दाखवतो. आपण काय ट्रिक, नवीन कन्सेप्ट, बरोबर आहे. सरळ व्याज म्हणलं म्हणजे तुला काय आहे, सरळ व्याज म्हणलं तुला काय आहे की सरळ व्याज बरोबर काय असते, मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर भागिले शंभर, एवढेच आहे. या सूत्राचा वापर करायचा नाही. विदाऊट फॉर्म्युला प्रत्येक प्रश्न बघायचे. मी काही प्रश्न आणलेले तुला दाखवतो, बरोबर आहे. प्रश्न हिंदी मधलेच आहेत, ताण घेऊ नको, ओके. नाही तर तू म्हणशील ते हिंदी मधले प्रश्न मी मराठीत ट्रान्सलेट केलेत, ठीक आहे, लक्षात ठेव. हा, विश्वास मास्तरला चॅलेंज नाही, मेहनतीला आपल्याला पर्याय नसते आणि मेहनत आम्ही लय करतो भयंकर. आलं लक्षात? कुठे गेलं की ते, दोन मिनिटं, हम्म कुठं असते की रे याची फाईल मेमरी मोबाईलची? हा म्हणजे कुठे गेली ही गॅलरी, गॅलरी मध्ये गेलो. पाय आता मी एक प्रश्नाची स्क्रीनशॉट मारला. बघ पहिला प्रश्न आहे बघ, बरोबर आहे. हा पहिला प्रश्न इथं लिहितो. त्यांनी काय म्हणले बघा, बारह सौ अड़तालीस धनराशि पर दस परसेंट वार्षिक दर से तिहत्तर दिनों का साधारण व्याज कर. बघा बाराशे अठ्ठेचाळीस बाराशे अठ्ठेचाळीस अ, अ, एक रक्कम आहे, एक रक्कम आहे, बरोबर आहे, रक्कम आहे. यामध्ये दहा टक्के वार्षिक दर आहे, दहा टक्के वार्षिक दर आहे, बरोबर आहे. वार्षिक दर पूर्ण प्रश्न लिहित नाही. तर त्र्याहत्तर दिवसाचा त्र्याहत्तर दिवसाचा साधारण व्याज किती, म्हणजे सरळ व्याज किती, सरळ व्याज किती सांगा बरं. हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न बघ काय आहे. दुसरा प्रश्न त्यांनी सांगितलंय बघा, एक निश्चित राशि पर साधारण व्याज की दर से. बघा एक निश्चित रक्कम आहे, निश्चित रक्कम आहे, बरोबर आहे, निश्चित रक्कम आहे, रक्कम बरोबर आहे, निश्चित रक्कम आहे ही सरळ व्याजाने सरळ व्याजाने सरळ व्याजाने सरळ व्याजाने सात वर्षात सात वर्षात दुप्पट होते, बरोबर आहे, दुप्पट होते. ठीक आहे, सात वर्षात दुप्पट होते. तीच रक्कम, रक्कम तीच, बरोबर आहे, तीच रक्कम त्याच रक्कम तीच रक्कम किती वर्षात, बरोबर आहे, किती वर्षात वर्षात पाच पट होईल, पाच पट होईल. बघा दोन्ही प्रश्न महत्वाचे आहेत, बरोबर आहे, दोन्ही प्रश्न महत्वाचे आहेत. आलं लक्षात? तुझ्या कमेंट पण बघायला लागतील ना, एक मोबाईल मध्ये तुझ्या कमेंट बघतो. हा हा ओके. हा प्रश्न बघा, आता हे प्रश्न प्रत्येकाला सोपे आहेत, बरोबर आहे, प्रत्येकाला सोपे आहेत, टेन्शन घेऊ नका. आपण जे प्रॉमिस केलं फक्त एवढंच आहे, एवढंच इच्छा आहे की ज्या दिवशी टायमिंग ठरवेल त्या दिवशी लाईट फिट जायला नको, कारण आपलं गरीबाचं सेटअप आहे, बरोबर. लाईट गेली तर मग झालं जय माता दी. ओके, हा काही लोक तेच म्हणतील गेली लाईट तर बरी होईल, बरोबर. हा आता हा प्रश्न सोडवायचा असेल की बारा हजार आठशे एका रकमेचे दहा टक्के वार्षिक दराने त्र्याहत्तर दिवसाचा सरळ व्याज किती, मग तो सूत्र वापरतो सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर भागिले शंभर, बरोबर आहे. मग सरळ व्याज किती दिलं माहित नाही, मूलधन काय दिली तुला बाराशे अठ्ठेचाळीस गुणिले दर काय दिला दहा टक्के, बरोबर आहे, आणि मुदत काय दिली त्र्याहत्तर, त्र्याहत्तर ला काय करतो तू तीनशे पासष्ट ने भागतो का, कारण तुला काय करायचं आहे वर्षामध्ये कन्वर्ट करायचं आहे, काय करायचं वर्षामध्ये. मग याला भाग देतो बघा, आता भाग दिल्यावर आता त्र्याहत्तर ने भाग दिला, तीन दोन तीन चार तीन पाचशे पंधरा, मग त्र्याहत्तर एक त्र्याहत्तर, त्र्याहत्तर पाचशे तीनशे पासष्ट, त्र्याहत्तरचा पाडा म्हणतो, बरोबर आहे. बघा शून्य शून्य कट झाला, बरोबर आहे. आता याला पाचने भाग दिला, बघा हे बाराशे अठ्ठेचाळीस छेदामध्ये दहा गुणिले पाच, मग पाचने भाग दिला पाच एके पाच, पाच दोन दहा, पाच चौक वीस, बरोबर, पाच आठ चाळीस, पाच नवा पंचेचाळीस, पाच आठ चाळीस, पाच नवा पंचेचाळीस, तीन राहिलं आणि पाच सात तीस, अजून एक घरामध्ये म्हणजे चोवीस दशांश शहाण्णव म्हणजे नऊ सहा हे काय असेल त्याचं दर असणार आहे. सरळ व्याज किती असणार आहे? चोवीस दशांश शहाण्णव. याच पद्धतीने तुम्ही केलं का? प्रत्येकाने याच पद्धतीने केलं का? मग सर तुम्ही नवीन काय सांगणार आहेत? बरोबर आहे की नाही? मास्टर नवीन काय सांगणार आहेत? बरोबर आहे की नाही? मास्टर नवीन काय सांगणार आहेत? याच पद्धतीने केलं. आपण हे करायचं नाही, आपण हे करायचं नाही, बरोबर आहे. मी काय सांगितलं? विदाऊट फॉर्म्युला, विदाऊट फॉर्म्युला कसं करायचं लक्षात घ्या. विदाऊट फॉर्म्युला कसं करायचं लक्षात घ्या, प्रत्येकाने बघायचं. चोवीस अठ्ठ्याऐंशी हरेश सर येणार नाही, चोवीस अठ्ठ्याऐंशी येणार नाही सर. हा हा टायमिंग मी सांगतो शुभम सर, एक अजून कंटेंट तयार होते कारण संपूर्ण क्वेश्चन्स हिंदी मधले आहेत. संपूर्ण क्वेश्चन्स काय आहेत? हिंदी मधले आहेत. मराठीत ट्रान्सलेट करायचे आहेत राजा, आणि मग तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे, बरोबर आहे. हा बघा, दर गुणिले दर गुणिले दर गुणिले मुदत बरोबर काय असते? आपले व्याज असते. हे कोणा कोणाला माहित आहे? दर गुणिले या एकाच एकाच कन्सेप्टवर आपण करणार. दर गुणिले मुदत बरोबर काय असते? व्याज असते, बरोबर आहे, व्याज असते. आलं लक्षात? मग आता लक्षात ठेवा, बघा आपल्याला मुदत मुदत काय दिली? त्र्याहत्तर. आता त्र्याहत्तर त्र्याहत्तर ला वर्षात करा, त्र्याहत्तर ला वर्षात करा तीनशे पासष्ट म्हणजे किती झालं? एक छेद पाच. किती झाले? एक छेद पाच झालेला आहे, बरोबर आहे. काय झालेलं आहे? एक छेद पाच झालेला आहे, बरोबर आहे. आता मला सांगा, आता मला सांगा आपल्याला व्याज काढायचं आहे, बरोबर आहे. दर किती दिला? दहा टक्के. मुदत किती आली? एक छेद पाच. पाच एके पाच, पाच दोन्ही पाच एके पाच, पाच दोन्ही दहा. व्याज किती टक्के आला? दोन टक्के. व्याज किती टक्के आला? दोन टक्के. मला सांगा म्हणजे आपल्याला बाराशे अठ्ठेचाळीस चे बाराशे अठ्ठेचाळीस चे दोन टक्के, आधी एक टक्का काढला किती झाला? बाराशे अठ्ठेचाळीस, बरोबर आहे. याची दुप्पट करा, बरोबर आहे. दुप्पट शंभर, शंभर आले छेदामध्ये. बघा बाराशे अठ्ठेचाळीस चे एक टक्के किती झाले रे? एक टक्के म्हणजे छेदामध्ये शंभर, किती आले? बारा पॉईंट चार आठ. दोन टक्के काढायचे, त्याची दुप्पट करा, बारा के बारा, बारा दोन्ही चोवीस, अठ्ठेचाळीस ची दुप्पट शहाण्णव आलं तुमचं उत्तर. कोण कोण कोमात गेला माहित नाही. काय म्हणलं बघा, दर गुणिले मुदत गुणिले व्याज. मग दर आणि मुदतीचा गुणाकार केला तर व्याज भेटते. त्र्याहत्तर दिवस म्हणजे एक छेद पाच, पाच ने गुणला पाच एके पाच, पाच दोन दहा, व्याज किती भेटला? दोन टक्के. बाराशे अठ्ठेचाळीस चे एक टक्के किती झालं? बाराशे अठ्ठेचाळीस, बारा दशांश अठ्ठेचाळीस, दोन टक्के म्हणजे याची दुप्पट करा, आलं तुमचं उत्तर. काय आलं तुमचं उत्तर? बघा असं सोडवायचं आहे. बाराशे अठ्ठेचाळीस चे एक टक्का म्हणजे किती झालं? बारा पॉईंट चार एट, मग याचे दोन पर्सेंट, बरोबर. ही याची दुप्पट झाली तर याची दुप्पट कर, याची दुप्पट केली चोवीस पॉईंट नाईन्टी सिक्स. आलं लक्षात? आलं का? अरे रे रे रे, आलं आलं आलं. हा, चॅलेंज नाही, चॅलेंज नाही, चॅलेंज नाही.
आजपर्यंत तुम्ही सरळ व्याज कुठे शिकले मला माहित नाही. आता हा प्रश्न भरपूर जणांना येतो, काही सेकंदात उत्तर येते, काही सेकंदात. नवीन कन्सेप्ट, बरोबर आहे, नवीन कन्सेप्ट आणि लॉन्च करणार. आता मला प्रत्येकाने सांगा, एक मुद्दल, एकच आपल्याला मुद्दल दिली आहे, एक मुद्दल आहे समजा शंभर रुपये, बरोबर आहे. ती काय होते, मुद्दल दुप्पट होते. दुप्पट झाली म्हणजे किती झाली, दोनशे झाली. एखादी रक्कम आपल्याला दिली असेल किंवा मुद्दल दिली असेल ती शंभर रुपये होते, ती दुप्पट झाली म्हणजे किती झाली, दोनशे. मग याच्यामध्ये सरळ व्याज किती आला, शंभर रुपये आला का नाही? एक रक्कम दिली असेल मला दोनशे, एक रक्कम आहे मला शंभर रुपये, बरोबर आहे, ती काही वर्षात तिप्पट झाली म्हणजे किती झाली, तीनशे. म्हणजे सरळ व्याज किती आला, दोनशे. यस या नो, प्रत्येकाने कमेंट मध्ये सांगा. एखादी रक्कम मला मूलधन आहे शंभर, बरोबर आहे, ती काही वर्षात पाच पाचपट झाली म्हणजे पाचशे झाली. सरळ व्याज किती येईल, चारशे येईल. सरळ व्याज किती येईल, चारशे येईल. सरळ व्याज किती येईल, चारशे येईल. एवढं लक्षात आलं? काय म्हणलं की एखादी रक्कम हंड्रेड पर्सेंट असते, मुद्दल हंड्रेड पर्सेंट, ती काही वर्षात दुप्पट झाली म्हणजे दोनशे झाली, सरळ व्याज शंभर. एक रक्कम दिलेली आहे ती काही वर्षात तिप्पट झाली म्हणजे तीनशे झाली, शंभर वरून तीनशे वर गेली म्हणजे सरळ व्याज दोनशे. एक रक्कम शंभर आहे ती काही वर्षात पाचपट झाली म्हणजे पाचशे झाली, सरळ व्याज किती आला, पाचशे. इथे एक गोष्ट कॉमन आली का, एक गोष्ट कॉमन आली का? बघा, जर दुप्पट असेल तर सरळ व्याज एकने कमी येतो, जर तिप्पट असेल तर सरळ व्याज दोनशे येतो, जर पाचपट असेल तर सरळ व्याज एक कमी येतो. इथपर्यंत कोणाकोणाच्या लक्षात आलं? यस या नो सांगा बरं. अरे बापरे, याला काय झालं, थांब की रे थोडा वेळ, लेक्चर चालू असले पोरं एकदाच फोन करायला, ते हँग पडायला. हा, इथपर्यंत लक्षात आलं, बरोबर आहे, प्रत्येकाचे हे पॉईंट लक्षात आलं. आता चिल्लर झाला की प्रश्न, चिल्लर झाला बघ की चिल्लर का चिल्लर झाला पाय, कस काय चिल्लर झाला बघ. हा, मी काय सांगितलं होतं, मुद्दल गुणिले मुदत गुणिले व्याज. काय मुद्दल गुणिले दर गुणिले बरोबर काय असतो, व्याज असतो. काय असतो, व्याज असतो. तो काय म्हणतोय, सात वर्षात काय होते, दुप्पट होते. पॉईंट लक्षात घे, सात वर्षात दुप्पट होते, मग सरळ व्याज किती होईल, शंभर होईल. सरळ व्याज किती होईल, शंभर होईल. दर मुदत किती आली, सात वर्ष आलं. दर आपल्याला काढायचे का, काढायचे नाही, काहीच गरज नाही, बरोबर आहे. तो म्हणतोय तीच रक्कम तीच रक्कम किती वर्षात पाचपट होईल, पाचपट होईल म्हणजे काय झाली, चारशे झाली. पाचपट म्हणजे काय झाली, चारशे. शंभरच्या किती पट आहे, चार पट आहे. शंभरच्या किती पट, चार पट, हे पण चार पट होईल. किती येईल तुझी मुदत, अठ्ठावीस वर्ष. ठोको लाईक बोलो हा. कोण कोण कोमामध्ये गेलं सांगा, किती येईल उत्तर, बोल तारा रा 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 रा. काय म्हणलं, हा बघा इथं फिट करेल प्रत्येक पहिले प्रश्नाच्या आधी कन्सेप्ट, प्रत्येक प्रश्नामध्ये कन्सेप्ट आहे, प्रत्येक प्रश्नामध्ये. बोलो तारा रा रा.
दुप्पट म्हणजे शंभर होईल, पाचपट म्हणजे चारशे होईल. किती पट आहे? चार पट. हे बी सात न राहता सातशे चार पट अठ्ठावीस वर्ष. हे प्रश्न तुमच्या परीक्षेला कितीदा विचारले. आता प्रत्येकाने जाऊन काय करायचं, हे प्रश्न या टाईपचे प्रश्न काढायचे, या कन्सेप्टने सोडवायचा प्रयत्न करा. जर नाही जमले तर आपलं लेक्चर पाहू नको, चार पाच शिव्या घाल मनातून, एवढा अभ्यास केलेला आहे. ओके चला. हो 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 महेश सर, टीसीएस पॅटर्न असणार. आता प्रश्नाची झलक दाखवली की तुला, हा ती झलक एकदा बघायची. ओ मेरी झलक शर्फी शिवली, डान्स करून दाखव तुला. हा तसं आपण सरळ व्याजची झलक विश्वास सरांची लय वेगळी, भेट मग मॅरेथॉनला, जबरदस्त हवा करू आपण. चला.